मार्केटची आवकेची परिस्थिती काय आहे. मित्रांनो, आज आवक आहे एकशे पंच्याहत्तर गाडी. तर मित्रांनो, अ, दहा वाजून गेले आहेत, निलाव हे सुरू झाले आहेत. पाहूया मित्रांनो, आज कांदा बाजारभावामध्ये काय बदल आहे. मित्रांनो, अ, गुढीपाडवा आणि रमजानमुळे दोन ते तीन दिवस सुट्टी आहे, त्यामुळे आज बाजारामध्ये तेजी येईल का ते पाहणार आहोत. तर मित्रांनो, विनंती करतो की आपल्याला फुरसुंगी कांद्याचे, लाल कांद्याचे बाजारभाव पाहायचे आहेत. मित्रांनो, पाहूयात हा अ, डबल पत्ती माल आहे, डॉलर आहे, पाहूयात काय रेट जातो.
हाँ बोलो, क्या बोले? सतरा सौ, अठारह सौ रुपये, सव्वा अठरा, साडे अठरा, एकोणीस सौ रुपये.
गारंटी है, गारंटी है इसमें.
एकोणीस रुपये, एक बार, दो बार, एकोणीस रुपये, एकोणीस सौ रुपये. एकोणीस सौ रुपये.
देखो सेठ, माल है.
मित्रांनो, लाईक करा, पाहूयात अ, एक नंबर माल आहे, काय रेट जातो, डबल पत्ती आहे.
एकोणीस सौ रुपये.
लाईक करा मित्रांनो, आणखीन शेतकरी जॉईन होतील मित्रांनो, विनंती करतो. एकोणीसशे रुपयावरती गेला आहे. पहा मित्रांनो, मालाची क्वालिटी कशी आहे, किती रुपयांनी जातं पाहूयात मित्रांनो. तुम्हाला काय वाटतं किती रुपयांनी जाईल? पहा मालाची क्वालिटी कशी आहे, किती रुपयांनी जाईल, कमेंट्समध्ये उत्तर द्या मित्रांनो, किती रुपयांनी जाईल. मित्रांनो, आज एकशे पंच्याहत्तर गाडी आवक आहे आणि तीन दिवस मार्केट बंद आहे उद्यापासून, त्यामुळे अ, तेजी येईल का?
एकोणीस रुपये, एकोणीस रुपये.
एकोणीसशे रुपये गेला आहे. पहा मित्रांनो, मालाची क्वालिटी कशी आहे. मित्रांनो, याच्यापेक्षा एक नंबर माल आहे, पाहूयात काय रेट जातो. संतोष सुपेकर म्हणत आहे दोन हजार रुपये जाईल, अ, पण तेवढा गेलेला नाही. डबल पत्ती माल आहे, पण त्यामध्ये थोडा अ, लहान कांदा मिक्स असल्यामुळे दोन हजार रुपये गेला नाही, एकोणीसशे रुपये गेला आहे. अ, सुपेकर, उत्तर दिल्याबद्दल धन्यवाद. हनुमंता खानवटे, अ, नमस्कार तुम्हाला पण, सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार. लाईक करा, आज लाईव्हला शंभरच्या वरती लाईक झाले पाहिजे मित्रांनो. अ, संतोष सुपेकर धन्यवाद सर, धन्यवाद तुम्हाला पण उत्तर दिल्याबद्दल. पाहूयात मित्रांनो, अ, पुन्हा निलाव वापस आला आहे, वाढतो का कमी होतो?
दो निकालता हूँ.
ऑर्डर ज्यादा मैं क्या.
मित्रांनो, डबल पत्ती माल होता, एकोणीसशे रुपये गेलाय. पाहूया मित्रांनो, लाल कांद्याचे बाजारभाव पाहूयात आणि जो पुन्हा फुरसुंगी माल आहे त्याचे मित्रांनो आपल्या बाजारभाव पाहायचे आहेत. पलीकडे मित्रांनो एक नंबर वक्कल आहे, ते म्हणजे एकशे नऊ गोण्याचं वक्कल आहे. खंडाळे कांदा दिसतोय मित्रांनो, त्याचेही बाजारभाव पाहूयात आणि लाल कांदा आहे त्याच्याही बाजारभाव पाहूयात आणि मित्रांनो गोलटा गुलटी आज का रेट जाते तेही पाहूयात.
हाँ बोले, क्या बोले? हे माल आता वादा खाते व्यापारी घेतलेला अठराशे मध्ये. हे हे माल. हाँ बोले, क्या बोले? छह सौ, सात सौ. वो ये कौन था? वो लिख कर लो, मैं निकालता हूँ.
हा मित्रांनो, लाल कांदा आहे, लहान चिंगडी माल आहे, का रेट जाते बघू.
नाइनटीन.
लाईक करा मित्रांनो, आणखीन शेतकऱ्या पण व्हिडिओ पोहोचेल, लाईक करा विनंती करतोय. मित्रांनो लाईक करत नाहीत शेतकरी बांधव. पाहूयात मित्रांनो, लाल कांदा आहे, तर गोलटी आहे, चिंगळी आहे आणि मोठाही आहे. सर खंडाळी कांद्याची बी मिळेल का? हो मिळेल. आपण त्या शेतकऱ्याचा नंबर घेण्याचा प्रयत्न करत आहोत की जो खंडाळी कांद्याचे बियाणे विकतो त्याच्याशी आपण संपर्क साधण्याचा प्रयत्न करतोय. जो आपल्याला मध्यंतरी भेटला होता त्याचा पंधरा मार्च या पंधरा फेब्रुवारी या दिवशी त्याचा त्रेचाळीस रुपये एवढ्या रेटने कांदा गेला होता. त्यांच्याशी आपण सध्या कॉन्टॅक्ट करत आहोत, त्यांचा नंबर घेऊ आणि ते कांद्याचे बियाणे जे आहे ते विक्री करतात, त्यांनी सांगितलं होतं.
लवकर सांगा पटकन काय
मित्रांनो पाहूयात लाल कांद्याचे बाजारभाव. नक्की प्रयत्न करूयात आपण खंडाळी कांद्याचे बियाणे मिळण्यासाठी.
चला, कॅन्सल, चूक झाली, माफ करा. हाँ बोले, क्या बोले? पाच सौ रुपये, साडे पाच सौ रुपये, छह सौ रुपये. ते मनाली किरण कारभार
लाल कांदा आहे मित्रांनो, चिंगडी माल आहे, पाहूयात का रेट जाते.
व्यापाऱ्याची नोंदी घे घेतला पाहिजे. मला आता कारभार करून द्यावी.
संतोष सुपेकर ओके, नक्की प्रयत्न करतो आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा.
ते माल इकडे ठेवली आता. हा बोलो, पाच रुपये, सव्वा पाच, साडे पाच रुपये, छह रुपये, सव्वा छह, साडे छह, सात रुपये, सव्वा सात, साडे सात रुपये करो. साडे सात रुपये, आठ रुपये, सव्वा आठ रुपये, साडे आठ रुपये, एक हजार रुपये, एक हजार पचास रुपये देखो जी, ग्यारह सौ रुपये करो.
साडेसातशे रुपयाने चिंगडी माल गेला आहे. पहा मित्रांनो मालाची क्वालिटी कशी आहे. मित्रांनो हे पण लाल कांदा आहे, गोलटी आहे,
ये बोलो, आठ सौ रुपये, साडे आठ सौ रुपये, नौ सौ रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये करो.
फकडी माल एक हजार रुपयाने गेलेले आहे. मित्रांनो पाहूयात आता मोठा कांदा आहे, का रेट जातो एन एन डी यांच्याकडे. पहा मित्रांनो मालाची क्वालिटी कशी आहे.
सात सौ, आठ सौ, नौ सौ, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये करो, ये एक हजार रुपये करो. हाँ बोले, क्या बोले? वो ये माल तुम्हारा कौन है वो? हाँ, समोर थांबा. हाँ बोले, क्या बोले? हजार, ग्यारह, बारह, तेरह, चौदह, साढ़े चौदह, पंद्रह, सोलह, पंद्रह, साढ़े पंद्रह, पौने सोलह, सोलह. या देखा, सोलह सौ पच्चीस पचास रुपये. या देखा, सोलह सौ पचास बोले, सोलह सौ पचास रुपये.
लाईक करा मित्रांनो, आणखीन शेतकरी जॉईन होतील. विनंती करतो मित्रांनो सारखे सारखे मी की लाईक करा.
सोलह सौ पचास पक्के हैं क्या?
मित्रांनो मोकल साईज माल आहे.
दोन नंबर क्वालिटी आहे. धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल.
हाँ बोलो, क्या बोले? फिर भी कर क्या? हाँ, फिर भी बोलो, क्या बोले? हाँ बोलो, चौदह, साढ़े चौदह, पंद्रह, सव्वा पंद्रह, साढ़े पंद्रह, सोलह सौ बोय. क्या देखा, सोलह सौ बोले, पक्के सोलह सौ बोले. एक पच्चीस को दो, दोनों का आधे करता, दोनों का आधे करता. हाँ, काय करू सोळाशे?
सोळाशे रुपयांनी गेला आहे. मित्रांनो पाहूयात, गोल्टी माल आहे, पाहूयात काय रेट जाते.
प्रयत्न केला होता, प्रयत्न तिथं केला होता.
मित्रांनो पहा मालाची क्वालिटी कशी आहे.
ते तुम्ही एकोणीसशे कडून अठराशे करता, चूक झाली ते मनाने करू नये, प्रयत्न करू नये.
मित्रांनो आज आवक आहे एकशे पंच्याहत्तर गाडी. पाहूयात मित्रांनो आज बाजारामध्ये काय बदल आहे कालच्या आणि परवाच्या तुलनेमध्ये. मित्रांनो तीन दिवस मार्केट बंद आहे, गुढीपाडवा आणि रमजानमुळे तीन दिवस मार्केट बंद आहे,
मी केलं होतं मनाने, ते माल विकतो मी आता. पंधराशे रुपये, सोळाशे रुपये आगे काय बघत ना मी आता मनाने काय बघ घेता का व्यापारी?
त्यामुळे बाजारामध्ये काय बदल होणार आहे पाहूयात.
काय केलं नंतर मला विचारलो, चूक झाली का साडे सोळाशे बोंबलून
मित्रांनो पाहूयात गोल्टी माल आहे, काय रेट जातो.
वाढून घालायचा प्रयत्न करतो. याचा अर्थ असा नाही गॅस साडे सोळाशे मी केलो परत सोळाशे करतो का? हे काय प्रयत्न पण करू नये त्यांनी. हा बोला, क्या बोले? एक हजार रुपये, एक हजार, ग्यारह, बारह, सव्वा बारह. बाजार फिरा जरा, बाजार फिरून घ्या, नंतर सांगा मला. बोलो, ग्यारह, बारह, सव्वा बारह, साढ़े बारह, पौने तेरह, तेरह, सव्वा तेरह, साढ़े तेरह, पौने चौदह, चौदह. या देखा, चौदह सौ पच्चीस पचास रुपये, चौदाशे पन्नास रुपये.
चौदाशे पन्नास रुपयांनी गोल्टी माल गेला आहे. मित्रांनो मालाची क्वालिटी पहा, मीडियम आहे, गोल्टी क्वालिटी आहे. मित्रांनो पाहूयात आता आणखीन मालाचे बाजारभाव. मित्रांनो मोठा माल आहे तिथं, खंडाळी माल आहे, पाहूयात काय रेट जातो.
का हे असं स्वतः मी करत नाही हो, असं तुम्ही करत नाही. मला सर्व हे सगळं माल कॅन्सल केलं, मला सगळं माल कॅन्सल केलं.
मित्रांनो खंडाळी साईड माल आहे, मोठा आहे, पण मित्रांनो शेतकऱ्यांनी द्यायचा नसल्यामुळे माल हा ठेवलेला आहे. मित्रांनो पाहूयात आणखीन मालाचे बाजारभाव. दुसऱ्या आडतीकडे वाल्याकडे आपण जाणार आहोत. मित्रांनो दोन मिनिटांमध्ये पोहोचूयात.
हे होणारच तो.
सॉरी मित्रांनो, मोबाईल थोडा गरम झाल्यामुळे लाईव्ह स्ट्रीमिंग जे होतं ते बंद केलं होतं. मित्रांनो, पाहूयात, एक नंबर क्वालिटीचा माल आहे, काय रेट जातो एन एन डी यांच्याकडे.
हाँ बोलो क्या बोले? हजार, ग्यारह, बारह, तेरह, चौदह, पंद्रह, पंद्रह, सोलह, पंद्रह, साढ़े पंद्रह, सोलह, सवा सोलह, साढ़े सोलह, साढ़े सोलह सौ बॉय.
मित्रांनो, आणखीन मोठा माल आहे, पाहूयात काय रेट जातो. साडे सोळाशे रुपयाने गोल्टी माल गेला आहे. अ, पाहूयात मित्रांनो, आता हा मोठा माल आहे, एकशे नऊ गोण्याचा वक्कल आहे, मोठा आहे वक्कल. पाहूयात काय रेट जातो.
ये दो चार पाकिट फाड़े बाबा.
मित्रांनो, मोठं वक्कल आहे. मित्रांनो, तीन दिवस सुट्टी आहे मार्केटला, त्यामुळे आज बाजारामध्ये काय बदल आहे पाहूयात. मित्रांनो, लाईक करा, पाहूयात. मोठा माल आहे, काय रेट जातो हायेस्ट आज ह्या मालावरून आपण सांगू शकतो की हायेस्ट मार्केट काय जाणार. मित्रांनो, मोबाईल थोडा गरम झाल्यामुळे लाईव्ह बंद होत केलं होतं. मित्रांनो, ऊन भरपूर आहे आज, त्यामुळे गरम झाला होता. पाहूयात मित्रांनो, हा मोठा माल आहे, काय रेट जातो एन एन डी यांच्याकडे. डबल पत्ती माल आहे मित्रांनो. पहा मित्रांनो, मालाची क्वालिटी कशी आहे. मित्रांनो, मालाची क्वालिटी तर एक नंबर दिसत आहे. पाहूयात काय रेट जाते.
हेलो, हाँ, क्या शेलाल में
धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
कार्ड वो रखे तो
पाहूयात मित्रांनो, निलाव आता हा या मालाचे सुरू होत आहेत.
हाँ बोलो यशवंत बाबू, एक किसान का माल है, इसका दो लाख
निकलते टाइम पर खाली फोन लोगों मुझे ये ना मेरा व्याज.
कुछ भी नहीं है इसमें कॉम्प्रोमाइज, कुछ भी नहीं.
गेलो लाईव्ह चालू आहे. ओके, फोन केलं संपलाय. वीस मिनिटाच्या वर गेलाय. गरम व्हायला मोबाईल.
हॅलो,
काय बॉस, काय म्हणलं?
ओ ये सोना बाबू
मित्रांनो, माल एक नंबर क्वालिटीचा आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं किती रुपयांनी जाईल हा कांदा? पहा, खंडाळीचा कांदा आहे मित्रांनो हा. डॉलर माल आहे, डबल पत्ती आहे.
और चेयरमैन
मित्रांनो, तीन दिवस मार्केट बंद आहे. उद्या आणि रविवार आणि सोमवार या तीन दिवसासाठी मार्केट बंद राहणार आहे मित्रांनो. त्यामुळे कोणी शेतकऱ्यांनी कांदा घेऊन येऊ नका, भरू नका. तर मित्रांनो, एक तारखेपासून निर्यात शुल्क रद्द होणार आहे, त्यामुळे शेतकरी अचानक आवक वाढवतील. पण मित्रांनो, असं न करता टप्प्याटप्प्याने कांदा घेऊन या. निलेश स्वामी म्हणतात आवक किती आहे? आज एकशे पंच्याहत्तर गाडी आवक आहे, दोनशेच्या आतमध्येच आवक आहे. एक आठवडा झालं, एकशे पंचावन्न, एकशे पासष्ट, एकशे पंच्याहत्तर आवक आहे आज. दररोज पाहिले तर दीडशे पावणे दोनशे एवढीच आवक आहे, जास्त आवक नाही आहे मित्रांनो. तीन दिवस सुट्टी आहे, त्यानंतर बाजारामध्ये आवक वाढू शकते. पण शेतकऱ्यांनी जर याचं पालन केलं, टप्प्याटप्प्याने माल आला तर आवक वाढणार नाही आणि बाजार चांगले मिळतील. मित्रांनो, पाहूयात, हा मोठा माल आहे. निलाव व्यापारी याचे आहेत कोणीतरी, त्यामुळे थांबलेला आहे. येयू गेमर्स म्हणतायत एकोणीसशे रुपये जाईल. पाहूयात किती रुपयांनी जाते. मोठं वक्कल आहे एकशे नऊ गोण्याचं आणि मालही मोठा आहे मित्रांनो आणि क्वालिटीही चांगली आहे.
बोलत राहा की तुम्ही माहिती चांगलं दिसते की कॅमेरा.
किरण करपे नमस्कार मित्रांनो. सॉरी, थोडा वेळ लागतोय, माफी मागतो मित्रांनो. निलावासाठी व्यापारी कोणीतरी यायचे आहेत, त्यामुळे थांबलेला आहे. आलेले आहेत व्यापारी, पाहूयात मित्रांनो काय रेट निघतो आता. लाईक करा, चला मित्रांनो, सर्वांनी लाईक करून घ्या.
साडे अठराशे रुपये बाजारभाव चालू आहे.
पाहूयात, साडे अठराशे रुपये गेले. ज्ञानेश्वर मिश्रा निलाव दाखवा. विजय जाधव, नक्की आज प्रयत्न करूयात दाखवण्याचा. अठराशे पंच्याहत्तर रुपये गेला आहे मित्रांनो.
शेवटी फायनली व्यापाऱ्यांना
डबलपत्ती फुरसुंगी माल आहे. पहा मित्रांनो, मालाची क्वालिटी कशी आहे.
वो सरपंच
डॉलर माल आहे मित्रांनो. एक तारखेला नंतर बाजार सुरळीत का? तर एक मिनिट, तुमच्या उत्तर प्रश्नाचं उत्तर नक्की देऊयात.
ग्यारह, बारह, सवा बारह, साढ़े बारह, तेरह, सवा तेरह, साढ़े तेरह बोलिए इधर।
एक हजार पचास रुपये इधर.
साडे तेराशे रुपयांनी गोल्टी गेले आहे आणि अकराशे पन्नास रुपयानं फकडी माल गेला आहे. तर मित्रांनो, आता तुमच्या प्रश्नाचे उत्तर नक्की देतो. सर, एक तारखेनंतर बाजार सुरेल का? म्हणजे काय म्हणणं तुमचं, म्हणजे सुरू होईल का? हो, सुरू होणार आहे. रमजान नंतर बुधवारपासून बुधवारपासून सुरू होणार आहे. आणि बंडू आमराले विचारत आहेत आवक किती आहे. आज आवक आहे एकशे पंच्याहत्तर गाडी. आवक थोडी दहा पंधरा गाड्या आवक वाढलेली आहे, त्यामुळे काही फरक पडत नाही आहे. म्हणजे मित्रांनो, आवक स्थिर आहे, पण बा पाहिले तर सुधारणा पाहायला मिळत नाही आहे. मित्रांनो, पाहूयात, आणखीन एक वकल आहे मोठं, पाहूयात काय रेट जातो.
मीडियम
येऊ गेमेर सुधरेल का? तर आवक जर स्थिर राहिली तर नक्की सुधरू शकते बाजारभाव. मंगेश
तुम्हारे दिल से बोलना.
कनिंग द्वाज म्हणत आहेत गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग, नमस्कार. बाळू शिंदे विचार आहेत आज काय रेट आहे. आज हायेस्ट मार्केट पाहिलं तर एकोणीसशे रुपयेवरतीच्या वरती मार्केट नाही आहे. काल दोन हजार रुपये होते, पण कालच्या तुलनेमध्ये आज जर पाहिलं तर शंभर रुपयांनी घसरण पाहायला मिळते. पाहूयात हा मित्रांनो काय रेट जातो माल.
हे अठराशे मध्ये विषय झाला होता. व्यापारी म्हणते नको म्हणून मला पण सांगितलं होतं. मग या व्यापाऱ्याने सांगितलं अठराशे मध्ये थांबलेला विषय आहे, वर काय तर वाढून दा घ्या. हे पंचवीस रुपये वाढून दिले वर, मी अठराशे पंचवीस यांना दिलंय, बरोबर आहे.
मित्रांनो, अठराशे पंचवीस रुपयाने माल दिला आहे. मित्रांनो, मोठा माल आहे, पण त्यामध्ये लहान कांदा मिक्स असल्यामुळे कमी गेला. तर मित्रांनो, आज हायेस्ट जर मार्केट पाहिलं तर एकोणीसशे रुपये आहे, त्याच्यावरती मार्केट नाही. काल दोन हजार रुपये होतं, त्यामध्ये घसरण पाहायला मिळते. परवा मित्रांनो एकवीसशे साडे एकवीसशे रुपये मार्केट होतं, तेही कमी झालं आहे. बंडू आमराळे विचारत आहेत की एप्रिलमध्ये काय सुधारणा होईल का दरामध्ये? तर आपल्या भारतीय कांद्याच्या मागणीनुसार जर बाहेर एक्सपोर्टला जर रेट वाढला आणि निर्यात जर चांगली झाली तर बाजारामध्ये आणखीन सुधारणा होऊ शकते. आणि जर निर्यात जर नाही झाली आणि मागणी जर कमी राहिली तर बाजार आहे असे राहू शकतात. सरासरी किती रुपये भाव आहेत नितीन कोकडे विचारत आहेत. तर आज सरासरी बाजार पाहिले तर पंधराशे सोळाशे रुपयेपर्यंत सरासरी बाजारभाव आहेत, जे मोकलसाहेब मिडियम माल आहे. आणि मित्रांनो, जो एक नंबर क्वालिटीचा माल आहे डबलपत्ती फुरसुंगी माल, त्याला फक्त एकोणीसशे मार्केट मिळालं आहे. गोल्टा उलटी पाहिले तर मित्रांनो चौदाशे पंधराशे पर्यंत गोल्टी गेली आहे. चिंगळी माल एक अकराशे साडे अकराशे रुपयेपर्यंत गेलेली पाहायला मिळाली. फकडी मात्र मित्रांनो फकडीला सुधारणा आहे, अकराशे साडे अकराशे रुपयेपर्यंत फकडी गेली आहे. गोल्टा गोल्टी आणि फकडीला जरा मागणी आहे, पण जो मोठा माल आहे त्याला मागणी कमी आहे आज मित्रांनो, त्यामुळे ऑर्डर नसल्यामुळे व्यापारी घेत नाहीत. मित्रांनो, लाईव्ह व्हिडिओ आपण एन एन डी यांच्याकडून अ, दाखवला सोलापूर इथून थेट लाईव्ह. मित्रांनो, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मित्रांनो, आता लाईव्ह बंद करणार आहे, मोबाईल खूप गरम झाला आहे. धन्यवाद.